नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गव्हाच्या पिठापासून khari. बघा, आपण विकत घेत असतो तर सहज आपण khari घरी बनवू शकतो. इथे मी गव्हाचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन कप. ओवा घेतलेला आहे. ओवाला हाताने क्रश करून टाकायचं म्हणजे चव छान येतं. ओवा टाकलेला आहे. पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच जिरं टाकलेलं आहे, एक चम्मच. चवीनुसार मीठ. तेल घेत आहे मोहन, कोणतं पण तेल घेतले तरी चालेल. दोन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघा, या प्रकारे मिक्स करायचं. खूप छान बनलेली आहे khari, तुम्ही पण बनवून बघा. बघा, छान लाडू बनत असतं तसं बनत आहे. असं तेल मिक्स करायचं म्हणजे आपली जी khari आहे ती छान क्रिस्पी बनणार. बघा, सहज गव्हाच्या पिठापासून आपण घरी khari बनवू शकतो. मैद्यापासून तर khari बनतच असते, म्हटलं चला आज गव्हाच्या पिठापासून आपण khari बनवूया. आता थोडे थोडे पाणी टाकून कणिक मळतो तसे मळायचे. एकदम गिलसर नाही करायचं, घट्ट असं पीठ ठेवायचं. म्हणजे आपण khari बनविणार तर खारीला छान लेयर्स येणार. बघा, मी एक ग्लास पाणी घेतलेलं होतं तर मला थोडंच पाणी लागलेलं आहे, दीड वाटी. जो कप आहे त्या कपाने दीड दोन कप पाणी लागलेलं आहे. बघा, छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. थोडे थोडे पाणी टाकूनच पीठ भिजवायचं. आपल्याला गिलसर पीठ करायचं नाही आहे. बघा, ही khari बनवून बघा तुम्ही, पौष्टिक पण आहे आणि मी गव्हाच्या पिठापासून बनविलेली आहे.
छान असं घट्ट पीठ मळायचं. मी पूर्ण पूर्ण व्हिडिओ दाख रेसिपी दाखवत आहे, कारण खारी करताना बघा एक ग्लास पाणी घेतलेलं, अर्धा ग्लास लागलेलं पाणी, कारण खारी करताना तुम्ही मी ज्याप्रमाणे वस्तू घेतलेल्या आहे त्याचप्रमाणे तुम्ही पण घ्या आणि पीठ ज्याप्रमाणे मी मळून घेत आहे त्याचप्रमाणे तुम्ही पण मळून घेतले तर सहज खारी मी बनविलेली आहे त्याचप्रमाणे बनणार. म्हणून मी पूर्ण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे. बघा छान असं घट्ट पीठ मळायचं. आणि खूप खूप नाही मळलं तरी लाटलं तरी चालेल, पण घट्ट मळायचं. उडीद मूगचे पापड करत असतो ना त्याप्रमाणे ते पण पीठ घट्टच असतं, पण त्या पिठाला आपण मारत असतो, याला मारायचं नाही आहे. असा छान गोळा करून घ्यायचा. बघा मी आता चाकूने कट देत आहे तर चाकूला काहीच लागणार नाही. या प्रकारे असं घट्ट ठेवायचं. या प्रकारे आठ भाग पाडून घ्यायचे. सगळे भाग एकसारखा आकाराचे पाहिजे. बघा या प्रकारे भाग पाडून घ्यायचे आणि आता गोळा करायचा.
चपाती लाटताना तुम्ही तेल पण घेऊ शकता किंवा कणिक पण घेऊ शकता. आणि अशी पतली चपाती लाटायची, जशी आपण पोळी लाटत असतो. पोळी थोडी जाडसर असतं, जे आपण khari बनवत आहे ते चपाती पातळ लाटायची, जेणेकरून आपले हात दिसल्या पाहिजे. बघा या प्रकारे. अशा प्रकारे मी आठ पण चपाती लाटून घेत आहे. घट्ट पीठ आहे त्यामुळे चपाती लाटना लाटताना त्रास होतो, पण khari छान बनलेली आहे. सहज आपण गव्हाच्या पिठापासून khari घरी बनवू शकतो. बाहेरचे खाण्यापेक्षा सहज आपण khari घरी बनवू शकतो. म्हणून म्हटलं चला आज गव्हाच्या पिठापासून रेसिपी खारीची रेसिपी शेअर करूया. मैद्यापासून तर सहज बनत असते. बघा एकदम पातळ अशी चपाती लाटायची. मी पूर्ण व्हिडिओ दाखविला आहे कारण khari छान बनल्या पाहिजे म्हणून. मी खाली कापड घेतलेले होते. बघा फ्लोअर काहीच खराब झालेला नाहीये म्हणून खाली कापड घेतलेले होते. इथे मी दोन चम्मच कॉर्नफ्लोअर घेत आहे. त्याच चम्मचने दोन चम्मच कणिक घ्यायची, गव्हाचं पीठ घ्यायचं. दोन चम्मच कॉर्नफ्लोअर, दोन चम्मच गव्हाचं पीठ. मिक्स करून घ्यायचं.
आता आपण तूप तूप घट्ट झालेलं असतं ते नाही टाकायचं. या प्रकारे मेल्ट झालेलं तूप टाकायचं, थंड होऊ द्यायचं आणि नंतर तूप टाकायचं आणि छान अशी स्लरी बनवून घ्यायची. खूप छान अशी khari घरी आपण बनवू शकतो. बघा, याप्रमाणे स्लरी बनवून घ्यायची. आता आपण एक एक चपाती घेऊया आणि स्लरी बनवलेली आहे ती चम्मचनी नाही लावायची, हाताने लावायचं, म्हणजे सगळीकडे पसरणार. सगळीकडे लावायचं म्हणजे आपली जी khari आहे ती छान crispy बनणार, त्याला लेयर्स येणार. या प्रकारे मी दुसरी चपाती घेतलेली आहे, दुसऱ्या चपातीला पण लावून घेतलेलं आहे स्लरी आणि छान हाताना पसरवून घेत आहे. तुम्ही दोन पासनं पण khari आहे बनवू शकता, पण लेयर्स कमी येणार, म्हणून इथे मी चार चपाती घेत आहे आणि चार चपातीपासनं khari बनवत आहे. म्हणजे आपली जी khari आहे त्याला छान लेयर्स येणार, म्हणून चार चपाती घेत आहे. तीन झालेले आहे, पुन्हा एक चपाती घेत आहे आणि इथे स्लरी लावूया.
बघा छान असं वरती पण जे चौथी चपाती टाकलेली आहे त्याला पण छान स्लरी लावून घेतलेली आहे आणि असं फोल्ड करूया. फोल्ड करायच्या आधी तिथे स्लरी जे फोल्ड केलेलं आहे त्याला पण ते ग्रेव्ही म्हणते मी, ते लावून घ्यायचं आणि हा पोर्शन त्याच्यावर टाकायचा. आता पुन्हा लावायचं. बघा या प्रकारे आणि फोल्ड करायचं. या प्रकारे दुसऱ्या पण चार चपाती होत्या त्याला पण फोल्ड करून घेतलेला आहे. बघा छान असं मी चार चार चपातीचा खारी बनवण्याकरिता तयार करून घेतलेला आहे. आता आपण याला पाच मिनिटसाठी फ्रीजमध्ये ठेवूया. जे आपण तुपाचं ग्रेव्ही स्लरी बनविलेली होती, तूप जे आहे ते घट्ट येण्याकरिता आपण फ्रीजमध्ये ठेवत आहे. पाच मिनिटसाठी ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं. पाच मिनिट नंतर आपण खारी बनवण्याकरिता घेत आहे. हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे ज्या लेयर्स आहे खारी बनण्याच्या त्या प्रेस म्हणजे दबल्या नाही जाणार. हलक्या हाताने लाटायचं. मेहनत आहे पण जेव्हा बनतं ना तेव्हा छान खुशी होतं. बाजूचा भाग आहे तो मी काढून घेत आहे.
मैद्यापेक्षा तर गव्हाची khari खूपच छान, म्हणून म्हटलं चला आज गव्हाच्या पिठापासून khari बनवूया. बाजूचा भाग आहे तो वेस्ट जाणार नाही, मी लास्टमध्ये तळून घेणार आहे. खूप छोटा आकार नाही द्यायचा, लेयर्स निघायला लेयर्स पडणार नाही, म्हणून मोठाच थोडा मोठाच आकार द्यायचा. बघा या प्रकारे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघणार तर khari छान बनणार. संपूर्ण व्हिडिओ बघा. थोडा मोठाच आकार द्यायचा कारण खारीला छान लेयर्स येणार. या प्रकारे मी पूर्ण khari बनवून घेतलेली आहे. आता आपण तळूया. khari तळायची कशी बघा. खूप मोठा गॅस ठेवायचा नाही. तेल तेल टाकल्यानंतर मोठा गॅस नाही करायचा, कमी गॅसवरच khari शिजण्याकरिता ठेवायची. मोठा गॅस ठेवला तर लेयर्स नाही येणार. कमी गॅसच ठेवायचा आणि khari तळून घ्यायची.
बघा आता छान लेयर्स वरती येणार khari आणि लेयर्स पडणार. बघा वरती आलेली आहे, नंतरच चम्मच लावायचा आणि पलटवायची खारीला. आता थोडा मीडियम करायचा आणि वरती khari आल्यानंतर मोठा गॅस करू शकता. आता मी मोठा गॅस केलेला आहे आणि khari पलटवायची. बघा छान अशा लेयर सुटलेल्या आहे. khari वरती आल्यानंतर मोठा गॅस करायचा. या प्रकारे सग पूर्ण khari तळून घ्यायची. लहान गॅसवरच khari तळायची आणि जेव्हा khari वरती येणार तेव्हा मोठा गॅस करायचा, म्हणजे खारीला लेयर्स येणार, लेयर सुटणार. आणि छान असा गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत khari तळायची.
वेळ लागतं khari तळायला, पण छान अशी khari बनून येतं. बघा, वाटत आहे का khari आपण घरी बनविलेली आहे. पुन्हा ग-, कमी गॅसवरच khari तळायची. वरती आल्यानंतर चम्मच लावायचा. या प्रकारे मी संपूर्ण khari तळून घेतलेली आहे. बघा, छान असं khari बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.